नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव लक्ष्मण तायडे. आज आपण धरणगाव तालुक्यातील दोनगाव या ठिकाणी इथं आलेलो आहोत. आजच्या 4 महिन्यापूर्वी उन्हाळ्यामध्ये आपण गोरख शांताराम पाटील यांना आपण नेटसर्फ बायोफिट कंपनीचे आपण यांना काही प्रॉडक्ट दिले होते, त्याबद्दल आपण त्यांच्या तोंडून ऐकू.
शांतराम
आणि आजच्या 4 महिन्यापूर्वी बाग कसा होता आणि आताच्या सध्याच्या परिस्थितीला तुम्ही बघू शकता की कसा आहे. केळीचा वादाही तुम्ही बघू शकतात, केळी पण बघू शकतात. चला तर मग आपण गोरख पाटील यांच्याकडे जाऊया. नमस्कार दादा,
नमस्कार.
आपलं नाव?
गोरख शांताराम पाटील,
गोरख शांताराम पाटील. गाव?
दोनगाव,
दोनगाव. आपला मोबाईल नंबर सांगा.
9764807382.
ओके, ठीक आहे. आजच्या 4 महिन्यापूर्वी मी तुमच्याकडे उन्हाळ्यात आलो होतो, त्यावेळेस या बागाची परिस्थिती कशी होती आणि आम्ही तुम्हाला जे नेटसर्फ कंपनीची औषधी दिलेली होती त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला हे तुम्ही शेतकऱ्यांना थोडं सांगू शकता का?
हा बाग मोडण्यासाठी आलेले होते आम्ही. हा हां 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 फेकून द्या.
म्हणजेच की एकदम म्हणजे व करण्यासाठी म्हणजे डायरेक्ट कापून फेकून द्यायचं या परिस्थितीमध्ये हा भाग होता.
हां हां हां.
हां, बोला आता.
तर हे स्टीम रिच आणि हे बायो 99 हे सोडून दोन वेळेस सोडला आम्ही.
आणि सोडून आणि NPK वगैरे, बरोबर.
हो. आणि केळी डोकाच्या पार गेली, वादा पण आता निसवाड बी भारी झालेली आहे तिची. सर्व काही वादा पण लंबा फेकलेला आहे.
बघू शकता का आम्ही पण? ओके, ठीक आहे.
मग बघा,
साधारणतः आपण यांना किती खर्च लावला दादा?
1.5 लाखापर्यंत टोटल.
बोला. म्हणजे टोटल तुमचा 1.5 लाख रुपयापर्यंत झालेला आहे.
हां हां.
चालेल, ठीक आहे. आणि आपल्या नेटसर्फ कंपनीचे किती हजाराची औषधी आपण घेतली?
दोन वेळेस घेतली ना.
30,000,
हां, 2 वेळेस घेतली, 2 वेळेस घेतलेली आहे. म्हणजे साधारणतः तरी पण आपल्याला 35,000 रुपये तुम्हाला खर्च आपला लागलेला आहे 1.5 लाखामधून.
30-35.
आणि त्यानंतर समजा आता हे 2-4-5 हजार रुपयाचा आता लागेल फक्त या म्हणजे गळावर फवारणी घेण्यासाठी.
हो.
ठीक आहे, बघू शकता तुम्ही.